आदिवासीसाठी राखीव असलेल्या जागा गैर आदिवासीने बळकावल्या हे त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि आजच्या या लक्षवेधीच्या नुसार सामान्य प्रशासन विभागाने जे उत्तर दिलेलं अध्यक्ष महोदय, हे काही समाधानकारक उत्तर या ठिकाणी आलेलं नाही असं माझं स्वतःचं मत आहे. आणि 21/12/2019च्या शासन निर्णयानुसार ही याच्यामध्ये गैर आदिवासींनी बळकावलेले पद त्या ठिकाणी अधिसंख्य करावे अशा पद्धतीचं भरण्याच्या संबंधाने निर्देश देण्यात आलेला आहे. परंतु या सामान्य प्रशासन विभागाने अध्यक्ष महोदय परत माहितीच्या अधिकारात माहिती मागवल्यानंतर सांगितलं की ही 50 पदं यांची संकलित एकत्रित माहिती आमच्याकडे नाही. आणि त्याही पलीकडे जाऊन त्यांनी 46 ही जी पदं आहेत त्या ठिकाणीचे त्यांचे जातीचे प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे त्यांची सेवा समाप्त करण्यात आले. त्यासोबत आणखी 4 असे 50 म्हणजे 18/10/2020च्या शासन निर्णयानुसार पुन्हा अधिसंख्य केलं असं ते म्हणाले अध्यक्ष महोदय. माझा या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न एवढाच आहे विचारायचा अध्यक्ष महोदय, तर माहितीच्या अधिकारामध्ये हे ट्रायबल फोरमच्या संघटनेने वळवीने जे काही माहिती मागितलेली आहे त्यांना हे माहिती देण्यामध्ये सामान्य प्रशासन विभागाने का टाळाटाळ करतात? यांच्याकडे ही 50 लोकांची माहिती जर संघटित नसेल तर मग ही 50 पदे कुठल्या पदा आधारावर त्या ठिकाणी त्यांनी अधिसंख्य केली? अधिसंख्य जर झाले असतील तर रिक्त झाले जे काही पदं आदिवासींचे आहेत मूळ आदिवासींचे, ती पदं केव्हा या ठिकाणी भरणार आहेत अध्यक्ष महोदय? या संबंधाने या सभागृहाला माहिती दिली पाहिजे. भरली असेल तर हे 50 जे अधिकारी आहेत त्याच्यामध्ये महत्वाचे पद आहे अध्यक्ष महोदय, अवर सचिव 4, कक्षाधिकारी 5, सहाय्यक कक्षाधिकारी 21, टंकलेखक 17, उच्चश्रेणी टंकलेखक 2, लघु टंकलेखक 1 असे एकूण 50 आणि ते मंत्रालयामध्ये पद ही कर्मचारी मूळ आदिवासींच्या संदर्भामध्ये गैर आदिवासींची भरती केली अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर अशा पद्धतीचा विषय आहे. आणि मग ही जर भरती झालीच असेल अधिसंख्य करून तर भरलेल्या लोकांची जी कर्मचाऱ्यांची यादी आहे ती सभागृहाच्या पटलावर त्या ठिकाणी देण्यात येईल काय, असे माझे 2 प्रश्न आहेत.
माननीय अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे की साधारणपणे आपल्याकडे मागच्या काळात 2005 पूर्वी जेव्हा आपण भरती करायचो त्यावेळी भरतीनंतर आपण व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट मागायचो आणि मग अनेक वर्षापर्यंत ते व्हॅलिडिटी सर्टिफिकेट पेंडिंग असायचं, त्यानंतर ते व्हॅलिडिटी रद्द व्हायची, कास्ट सर्टिफिकेट रद्द व्हायचं आणि असे लोक अनेक वर्षापर्यंत कार्यरत असायचे. या संदर्भात वेगवेगळ्या वेळेस केसेस झाल्या. मुळात हा प्रश्न हा साधारणपणे 95 आणि 2005 या कालावधीतला प्रश्न आहे, कारण 2004 साली आपण कायदा केल्यानंतर 2005 पासून व्हॅलिडिटी मिळाल्याशिवाय आपण कोणालाही नोकरीमध्ये घेत नाही. पण ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये हा मुद्दा गेला त्यावेळेस 95 पूर्वीच्या लोकांना सुप्रीम कोर्टाने पूर्णपणे त्या ठिकाणी संरक्षण दिलं आणि त्यामुळे त्यांचा प्रश्न तो निकाली निघाला. पण 95 नंतरच्यांना मात्र त्या ठिकाणी कुठलंही संरक्षण द्यायला नकार दिला आणि त्यामुळे 95 ते 2005 या कालावधीत जे लोक या ठिकाणी नोकरीला लागले आणि ज्यांचं जात वैधता प्रमाणपत्र हे त्या ठिकाणी अवैध ठरलं त्यांना नोकरीतनं काढून टाकण्याच्या संदर्भातला विषय आला. या संदर्भात आपल्या सभागृहाने आणि शासनाने देखील एक मधला